गुंतवणूकदारावर पडणार पैशांचा पाऊस. हो, हे तुम्ही बरोबर ऐकताय मित्रांनो. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी share market कडून दिवाळीनिमित्त मुहूर्त ट्रेडिंगचे आयोजन करण्यात आले आहे. मुहूर्त ट्रेडिंगची प्रथा नेमकी काय आणि यावर्षीचे आयोजन कधी आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मी सुयोग देशमुख, आपण पाहत आहात Kissedar. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार दिवाळीला नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होते हे आपण जाणतोच. अनेक व्यापारी आपल्या नवीन व्यापाराची, खरेदीची आणि गुंतवणुकीची सुरुवात दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर करत असतात. या श्रद्धेचा आधार घेऊन 1957 साली पहिल्यांदा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजकडून मुहूर्त ट्रेडिंगचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर 1992 साली नॅशनल स्टॉक एक्सचेंजने ही परंपरा सुरू केली. या निमित्ताने दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक तासाचे विशेष व्यापार सत्र आयोजित करण्यात येते. या काळात गुंतवणूकदार शुभ मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात स्टॉक्सची खरेदी विक्री करत असतात. ही गुंतवणूक आपल्याला समृद्ध करेल आणि वर्षभर आर्थिक यश मिळवून देईल या भावनेने सत्रात अब्जावधीचा व्यवहार होत असतो. मागील 10 वर्षात 2016 आणि 2017 साल सोडता या व्यवहाराने गुंतवणूकदारांना भरघोस प्रतिसाद दिला आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यावर्षी muhurat trading कधी आहे? तर यावर्षी हे सत्र 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार रोजी दुपारी 1:45 ते 2:45 आयोजित केले आहे. गेल्या काही दिवसापासून तोट्यात असलेल्या share market साठी muhurat trading हा बूस्टर डोस ठरू शकतो. गुंतवणूकदारासाठी ही पैसे कमवण्याची सुवर्ण संधीच आहे. त्यामुळे सगळ्यांचे लक्ष या ट्रेडिंगवर लागले आहे. तुम्हीही या सत्रात सहभागी होणार का नाही ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या अनोख्या माहितीसाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.